आज 2017 नंतर 9 वर्षाच्या कालखंडानंतर ही महापालिकेची निवडणूक होती आणि महापौर पदाची निवड जवळपास 6-6.5 वर्षानंतर होती. शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता दुसऱ्यांदा आल्यानंतर आज एकमतानं भोसरीतून निवडून आलेले, दोन वेळा बिनविरोध निवडून आलेले रवी बाबासाहेब लांडगे यांची महापौर पदासाठी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून निवड करण्यात आली आणि त्याच्यानंतर त्यांचा अर्ज दाखल केल्यानंतर उपमहापौर पदासाठी शर्मिलाताई बाबर या आमच्या आकुर्डीतल्या भगिनी आहेत, त्यांची निवड करण्यात आली. त्या दोघांचेही नॉमिनेशन आम्ही चारही आमदारांच्या उपस्थितीत सर्वांच्या एकमतानं या ठिकाणी सबमिट केलेले आहे.
नाव आलं होतं, प्रदेशाध्यक्षांनी नाव पाठवलं.
हो, मान्य आहे, परंतु काही बदल राजकीय परिस्थितीमध्ये घडामोडीत होत असतात. 6-6.5 मी जसं तुम्हाला सांगितलं, 6.5 वर्षानंतरचा हा कालखंड आहे महापौर आणि उपमहापौर नेमणुकीचा. त्यामुळं तुम्हालाही आठवत असेल की या अशा घडामोडी इथं पूर्वी सुद्धा भूतकाळात घडलेल्या आहेत. त्यामुळं ते आमच्या पक्षाचे फार जुने सदस्य आहेत आणि एकमेव नगरसेवक आहेत की ते 3 वेळा निवडून आलेले आहेत. पण त्यांची नाराजी नाही, परंतु वरिष्ठ पातळीवर त्या पदाकरिता दुसरं नाव इच्छुक झाल्यानंतर निश्चितच त्यांच्या विचारानुसार शर्मिलाताईंची नेमणूक आम्ही करण्यात आली आणि त्यांचं नॉमिनेशन आम्ही आता सबमिट केलं.
स्टँडिंग साठी तरी त्यांचा विचार होईल का की ते स्टँडिंग साठी पण आग्रही आहे?
मागच्या वेळेस पण त्यांना डावललं गेलं होतं.
स्टँडिंगचा विषय हा गेल्या येत्या 10-15 दिवसात ठरेल. सत्तारूढ पक्षनेतेपदी माझी आणि महापौरपदी रवी भाऊची निवड झाल्यानंतर या शहरामध्ये महिलांना सुद्धा तेवढंच प्राधान्य देण्याची भूमिका गेल्या अनेक वर्षातली तुम्ही पाहताय. तोच प्रयत्न यशस्वी करताना शर्मिलाताईंची नेमणूक उद्याच्या काळात उपमहापौर म्हणून झालेली असेल, एवढं मात्र मी तुम्हाला एकदम स्पष्टपणाने सांगतो. परंतु एक लक्षात घ्या, शीतल शिंदे हे पूर्वी महापौर पदासाठी सुद्धा इच्छुक होते, त्यांच्याबरोबर 10 सहकारी आमचे इच्छुक होते. ऑब्व्हियसली पद एकच आहे तर एकाचीच कुणाची तरी निवड होणार आहे आणि वरिष्ठ पातळीवर सुद्धा त्यांची सुद्धा कसरत होत असते, या आमदार लोकांची कसरत होत असते की कोणाला निवडायचं. आपले सगळे सहकारी चांगले असतात, त्यामुळे ऑब्व्हियसली काही ना काहीतरी कॉम्प्रोमाइज करून आणि त्यांना काही भविष्यातल्या कमिटमेंट करून या गोष्टींना कुठं ना कुठेतरी वेळ द्यावा लागतो. म्हणून त्यांना विनंती करून उद्याच्या काळामध्ये त्यांना जे काय अपेक्षित आहे ते देण्याचा प्रयत्न भविष्यात केला जाईल.
नाही, परंतु निष्ठावंतांना डावललं जाते भाजप.
कार्यकाळ वाटणार आहे.
नाही, असं काही नाही, निष्ठावंतांना डावलायचं काय कारण आहे?
किती काळासाठी महापौर आता दिले?
कार्यकाळ कार्यकाळ वाटलं जाणार आहे.
तो वरिष्ठ पातळीवर निर्णय ठरेल. मुख्यमंत्री साहेब आणि प्रदेशाध्यक्ष आणि प्रमुख मंडळांच्या चर्चेतून तो निर्णय होईल भविष्यात.
महापौर पदासाठी इच्छुक होते.
होते ना, परंतु एक लक्षात घ्या, तुमच्या माहितीसाठी तुम्हाला जे पत्र सगळ्यांना प्राप्त झालेलं आहे ते कोणाच्या नावाने आहे?
ते इथे दिसले नाही, ते नाराज आहेत का?
आपण सत्तेची सुरुवात आहे. महापौर पदापासून परत प्रशासकीय कार्यकाल संपणार आहे आणि सत्ता सुरू होणार आहे भाजपची. पहिल्यापेक्षा जास्त जागेवर सत्ता आली, ते शहराध्यक्ष होते, ते पाहिजेत ना अशा चांगल्या प्रसंगी.
एक लक्षात घ्या, ते स्वतः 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 ते इच्छुक होते, यात काही दुमत असायचं काही कारण नाही.
का नाही तर ते तुम्ही सांगितलं. मग नाराज झाले.
परंतु पक्षाची जबाबदारी सुद्धा ते विसरलेले नाहीत. त्यामुळं मला त्यांचा स्वतः फोन आला की जे काही सोपस्कर या पदासाठी जे फॉर्मॅलिटीज ज्या आहेत त्या फॉर्मॅलिटीज तुम्ही करून घ्या, नाराजीचा विषय नाही. आणि मी जसं म्हटलं, जसं तुम्ही आता एक प्रश्न केला की याच्यामध्ये वरिष्ठ पातळीवरून उद्याच्या काळात चांगला निर्णय सुद्धा त्यांच्या बाबतीत होऊ शकतो. त्यामुळं
म्हणजे स्थायी मिळू शकते.
मला मनापासून शुभेच्छा दिल्यात. पक्ष नक्कीच त्यांच्याबद्दल चांगला विचार करेल.
पुढच्या वेळेस उत्तर.